जिल्हा परिषद पालघरच्या आरोग्य विभागातर्फे पत्रकार बांधवांसाठी आयोजित केलेले विशेष आरोग्य तपासणी शिबिर आज उत्साहात पार पडले. सकाळी साडेआठ वाजता जिल्हा परिषद भवनातील दालन क्रमांक एकशे सोळा मध्ये शिबिराला सुरुवात झाली. या उपक्रमात पत्रकार बांधवांनी विविध अत्याधुनिक तपासण्या मोफत करून घेतल्या. हृदयविकार, मधुमेह, रक्तदाब, haemoglobin, E C G, B M I आदी तपासण्यांसोबत तज्ज्ञ डॉक्टर आणि आहार तज्ज्ञांकडून वैद्यकीय आरोग्य मार्गदर्शनही देण्यात आले. तपासणीनंतर उपस्थित पत्रकारांसाठी चहा व नाश्त्याचीही व्यवस्था करण्यात आली होती. प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनी या शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शशिकांत साळुंखे तसेच इतर आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार बांधव सतत धावपळीच्या कामात गुंतलेले असतात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही समाजाची जबाबदारी आहे, असे डॉक्टर संतोष चौधरी यांनी यावेळी सांगितले. आरोग्य विभागाच्या या उपक्रमाचे पत्रकार वर्तुळात कौतुक होत असून भविष्यात अशा आरोग्य शिबिरांचे आयोजन अधिक व्यापक स्वरूपात व्हावे, अशी मागणीही पत्रकारांनी यावेळी केली. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.